आता बातम्या पावसासंदर्भातल्या. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी हायटाईडची शक्यता आहे. समुद्रात उंचच उंच लाटा उसळण्याचा अंदाज आहे. नागरिकांनी समुद्रकिनारी जाणं टाळावं असं आवाहन महानगरपालिकेनं केलंय. मुंबईसह राज्यभरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान आज मुंबईमधील समुद्रामध्ये हायटाईड येणार आहे. मुंबईतील समुद्रात उंचच उंच लाटा उसळणार असल्याची माहिती आहे. यानुसार शहरातील किनारपट्टीवरील समुद्रात सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी 4.24 मीटरच्या उंच लाटा उसळणार असल्याचा इशारा आहे. दुसरी उंच लाट रात्री 11 वाजून 18 मिनिटांनी 3.66 मीटर उंचीची उसळण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांनी समुद्राच्या ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन मुंबई महापालिकेनं नागरिकांना केलंय. माझी सहकारी जुई जाधव सध्या आपल्यासोबत आहे. जुई, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस तर कोसळतोय, सोबतच हायटाईडचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. काय नेमकं महानगरपालिकेनं सांगितलंय?
तृप्ती, मुंबईमध्ये पहाटे 6 वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तोच पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. 11 सव्वा अकरा वाजलेले आहेत, मात्र तरी देखील पावसाचा जोर कमी झाला नाही आहे. 11:30 वाजता हवामान विभागाने हाय टाईड दर्शवलेली आहे. 4.24 इतक्या मीटरच्या लाटा उसळणार असल्याची माहिती दिली आहे आणि त्याचेच परिणाम आपण बघतोय की समुद्र पूर्णपणे खवळलेला आहे. मी सध्या मरीन लाईन्स परिसरामध्ये उभी आहे आणि आपण इथे पाहतोय की ज्या लाटा आहेत त्या काही प्रमाणात हा जो कटडा आहे मरीन लाईन्सला त्याच्या बाहेर येत आहेत. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं हवामान विभागाने आणि मुंबई महानगरपालिकेने सांगितलं आहे. आज खरं तर शनिवार आहे, वीकेंडचा वार आहे, नागरिक मोठी गर्दी करतात मरीन लाईन्स परिसरामध्ये. मात्र आज पावसाचा जोर कायम असल्याने त्यासोबतच हायटाईड असल्याने नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये या अनुषंगाने नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन त्यांना करण्यात येत आहे. त्यासोबतच जितके मुंबईचे किनारपट्टी आहेत तिथे पोलिसांचा कडक बंदोबस्त करण्यात आला आहे, कारण का अनेक नागरिक सेल्फीच्या फोटोच्या नादामध्ये समुद्र किनाऱ्यावरती जातात आणि आपला जीव गमावून बसतात, जीवितहानी होते. तशी जीवितहानी होऊ नये यासाठी सतर्कतेचा इशारा पोलिसांकडून देखील घेतली गेली आहे आणि ठिकठिकाणी इथे पोलीस प्रशासन उभं केलं आहे की जेणेकरून जीवितहानी होऊ नये आणि नागरिकांनी देखील याचं पालन करावं आणि जे आवाहन त्यांना करण्यात आलं आहे घराबाहेर न पडण्याचं त्याचं पालन करावं हे देखील त्यांना सांगण्यात आलं आहे. आज दिवसभर हा पावसाचा जोर असाच सुरू राहणार आहे, त्यामुळे नागरिकांनी वेळापत्रक बघून जे रेल्वेचं आहे बाहेर पडावं, त्यासोबतच पावसाचा अंदाज घेऊन बाहेर पडावं. तृप्ती.
निश्चित जुई, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.